ज्ञानधन विद्यार्थी सुसंस्कार केंद्र. दगड कसाही असो, मूर्ती घडणारच. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सक्षम पर्याय. रविवार दिनांक 4/8/2024 सकाळी ठीक 11 वाजता गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व पालक भेटीचे आयोजन. सर्व पालकांनी या गुणगौरव सोहळ्याचे साक्षीदार व्हा.
नमस्कार. ज्ञानधन विद्यार्थी सुसंस्कार केंद्रामध्ये सर्व पालकांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. दिनांक 4/8/2024 म्हणजे उद्याच्या रविवारी आपल्या ज्ञानधन गुरुकुलमध्ये विद्यार्थी पालक भेट आयोजित केलेली आहे. तरी सर्व पालकांना विनंती की त्यांनी अगदी वेळेवर ठीक 11 वाजता ज्ञानधन विद्यार्थी सुसंस्कार केंद्रामध्ये उपस्थित राहावं. ज्ञानधन विद्यार्थी सुसंस्कार केंद्रामध्ये गेल्या 1.5 महिन्यामध्ये आपल्या मुलांच्या गुणवत्तेत झालेला विकास, विविध उपक्रमामध्ये आपल्या मुलाने केलेली कामगिरी या सर्व गोष्टींचा आढावा या पालक मीटिंगमध्ये होणार आहे. तसेच ज्ञानधन विद्यार्थी सुसंस्कार केंद्रामध्ये गुणवंत विद्यार्थी व उत्कृष्ट कामगिरी बजावलेले विद्यार्थी यांचा गुणगौरव सोहळा संपन्न होणार आहे. विद्यार्थी सुसंस्कार केंद्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव त्यांच्या पालकांसहित होणार आहे. तरी सर्व पालकांना अशी नम्र विनंती आहे की त्यांनी आपल्या मुलांचा गुणगौरव सोहळा, सत्कार समारोह सोहळा पाहण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार ठीक सकाळी 11 वाजता ज्ञानधन गुरुकुलमध्ये उपस्थित राहावं. या सोहळ्यासाठी विशेष उपस्थिती माननीय योगेश भैया क्षीरसागर व सारिकाताई क्षीरसागर तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव संपन्न होणार आहे. तरी सर्व पालकांना ज्ञानधन गुरुकुलच्या वतीने माननीय काळकुटे सर व पवार सर यांच्यातर्फे विनंती करण्यात येते की आपण ठीक सकाळी 11 वाजता आपल्या मुलांचा गुणगौरव सोहळा पाहण्यासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद.
विशाल, विशाल, विशाल.